आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Jio digital fibre Mahanet cable यांचा भोंगळा कारभार चव्हाट्यावर. शासन निर्णयनुसार महा इनेट लोकसेवासाठी मान्यता देण्यात आली आहे. परंतु जिओ महानेट केबलचे वायर ते स्वतःच्या लोखंडी पोलावरून टाकण्याचे आहे. शासनाच्या दिलेल्या परवानगीनुसार लोखंडी पोल न लावता निकृष्ट दर्जाचे फायबर पोल लावण्यात आली आहे. परवा दिवशीच्या झालेल्या छोट्याशा पावसामुळे मिरज लक्ष्मी मार्केट परिसरामधील जिओचा फायबर खांब तुटून रिक्षावरती कोसायला व रिक्षाचे नुकसान झाले. नशिबाने जीवित हानी झाली नाही. परंतु मिरज मार्केट तिरंगा चौक परिसरामध्ये असे अनेक ठिकाणी लावण्यात आलेले जिओ फायबरचे पोल हे महावितरण यांच्या खांबालगत घालण्यात आलेले आहे. त्यामुळे फार मोठे दुर्घटना घडू शकतात याची प्रशासनाने गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. वापरण्यात आलेले फायबरचे खांब हे निकृष्ट दर्जाचे असल्यामुळे हे पाऊस व वारे सहन करू शकत नाहीत. त्यामुळे होणारी ही दुर्घटनापासून वाचवण्याकरिता प्रशासनाने याकडे गांभीर्याने दखल घेऊन यावर त्वरित कारवाई करणे आवश्यक आहे.